Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लेंगरे गावात वारं फिरलं, ग्रामपंचायतीत झाले फेरबदल.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव.
लेंगरे गावचे सुपुत्र, आमचे सहकारी मित्र मान्य श्री जाकीर हुसेन पठाण यांची लेंगरे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक Jannat construction company Lengare, Jannat stone crusher Devikhendi. मान्य श्री फिरोज भैया शेख, माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती Vita Khanapur Kadegaon. Doctor DY Patil public school Vita, CBSE. प्रवेश सुरू, नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय, पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा 8550913999. खानापूर तालुक्यातील लेंगरे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी झाकीर हुसेन पठाण यांची बिनविरोध निवड झाली आहे. लेंगरे येथील सभागृहात उपसरपंचपदी झाकीर हुसेन पठाण यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच सौ लक्ष्मीताई शिंदे पाटील, माजी उपसरपंच राजेंद्र मोहिते, ज्येष्ठ नेते श्रीरंग अण्णा शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज शेख, माजी सरपंच प्रशांत सावंत, माजी चेअरमन सुनील पाटील, माजी सरपंच आसिफ देसाई, माजी chairman Suresh Chinchankar, chairman Rangrao Sawant, Pandurang Shinde, Deepak More, vice chairman Sahebrao Gujale, Alam Desai, Riyaz Mujawar, Hanumant Shinde, Saif Desai, उद्योजक शकील शेख, मधुकर पाटील, मच्छिंद्र पाटील, संतोष कोरे, अशफाक पीरजादे, जाफर पठाण, मुख्तार पठाण, आनंदराव गुजले, दिलीप गुजले, मोहसिन पठाण यांच्यासह सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य उपस्थित होते. यावेळी नूतन उपसरपंच झाकीर हुसेन पठाण यांचा सत्कार करून अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. पठाण हे स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांचे कार्यकर्ते असून युवा नेते सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली जोरदार काम करू असा विश्वास त्यांनी याप्रसंगी व्यक्त केला. यावेळी आसिफ देसाई, प्रशांत सावंत, सुनील पाटील व फिरोज शेख यांनी मनोगत व्यक्त केलं.
पण आम्हा सर्वांचे लाडके मित्र प्रशांत दादांनी सांगितल्याप्रमाणे आता पिंटूभाई म्हणायचं नाही, जाकीर हुसेन मोहम्मद अली पठाण यांची आपल्या लेंगरे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी, उपसरपंचपदी निवड झाली, याबद्दल प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो. आजच्या या निवडीच्या निमित्तानं माझ्या अगोदर या ठिकाणी आसिफभाईंनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं आणि आदरणीय श्रीरंगांना, प्रशांत दादा, यांनी कुठल्याही प्रकारचा विरोधाला विरोध न करता त्या ठिकाणी एक सौजन्याची भूमिका घेतली आणि या गावामधला वातावरण परत एकदा राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या किती मजबूत आहे हे दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला. त्याबद्दल मी व्यक्तिशः आणि स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या पार्टीच्या वतीने या ठिकाणी तुमचं मनपूर्वक आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये अपेक्षा व्यक्त करतो की याहीपेक्षा सुदृढ वातावरण या गावामध्ये असावं अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. निश्चितपणे मला खात्री आहे की तुमच्याकडून सातत्यानं ते घडत राहिलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा ते घडत राहील, याच्यामध्ये शंका असण्याचं कारण सुद्धा नाही. मावळती उपसरपंच आदरणीय राजेंद्र ताते यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं हे सुद्धा वास्तव आहे. खरं तर आशिफभाईंनी सांगितल्याप्रमाणे उपसरपंच सरपंचांच्यावरती विसंबून राहतात आणि त्या ठिकाणी थोडंसं दुर्लक्ष त्यांचं होतं, ही वस्तुस्थिती आहे. परंतु तात्यांनी तसं काहीही न करता आपली या गावाप्रती असलेली जबाबदारी आणि कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडत आपल्याला मिळालेला कार्यकाल अतिशय प्रामाणिकपणे या गावाच्या विकासासाठी किंबहुना सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी काम केलं, त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा आभार व्यक्त करतो. पिंटू भाईच्या बाबतीत मी या ठिकाणी सांगायची वेगळी आवश्यकता नाही. पिंटू भैया, तुम्ही खरं तर अतिशय संयमाने गेल्या 15-20 वर्षामध्ये सुनील दादांच्या पार्टीबरोबर काम करताय. खरं तर स्वर्गीय अनिल भाऊ सुद्धा प्रशांत दादा म्हणायचे की वक्त से पहिले आणि तकदीर से ज्यादा कभी किसी को नहीं मिलता, देर आहे दुरुस्त आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला तुमच्या संयमाचं फळ आज या ठिकाणी मिळालं. आम्ही लहानपणापासून तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला बघतोय. स्वर्गीय बाबांनी सुद्धा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, सोसायटीच्या माध्यमातून या गावच्या हितासाठी, विकासासाठी किंबहुना या गावातील तमाम मुस्लिम समाजाच्या हितासाठी काम केलेलं आहे, याचा मी साक्षीदार आहे. त्यामुळं आम्ही सर्व समाजबांधव किंबहुना या गावातील सर्व ग्रामस्थ तुमच्याकडून चांगल्या कामाची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. मला खात्री आहे तुमचा सोसायटीचा, ग्रामपंचायतीचा आणि या गावातील सर्व समाजामध्ये वावरण्याचा अनुभव या गावच्या हितासाठी, विकासासाठी होईल एवढी अपेक्षा तुमच्याकडून या निमित्तानं व्यक्त करतो. सरपंच, उपसरपंच आणि सर्वच सदस्य येणाऱ्या काळामध्ये या गावाला विकासाच्या उंचीवर आपण नेऊन ठेवावं एवढी माफक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आपला संपूर्ण उर्वरित राहिलेला कार्यकाल सर्व सदस्यांनी कुठलाही मनात किंतु परंतु न आणता या गावच्या विकासासाठीच द्यावा एवढा एक या गावचा नागरिक या नात्यानं आपणा सर्वांना विनंती करतो. परत एकदा नवनिर्वाचित उपसरपंच आदरणीय झाकीर हुसेन पठाण यांचं अभिनंदन करतो, राजेंद्र तात्यांचं आभार मानतो आणि परत एकदा त्यांना येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम करण्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.